नमस्कार रसिकहो, शब्द अंतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी लक्ष्मी माता हिच्यावर ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगदी आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग ऐका ओव्या. ए ग लक्ष्मी घरात नको घेऊ आडवड, ए ग तू लक्ष्मी घरात नको घेऊ आडवड, तुझ्या विना संसारात झालं जगण अवघड, तुझ्या विना संसारात झालं जगण अवघड. कर्ज शिरावर लई हवी तुझी साथ आई, कर्ज शिरावर लई हवी तुझी साथ आई, तुझ्या विना एकटीला फेडण ते शक्य नाही, तुझ्या विना एकटीला फेडण ते शक्य नाही. धर माझा हाती हात वावर माझ्या घरात, धर माझा हाती हात वावर माझ्या घरात, हवी ग खंड तुझी जीवनात मला साथ, हवी ग खंड तुझी जीवनात मला साथ. घर भराव धनान पीक डौलाव वावरी, घर भराव धनान पीक डौलाव वावरी, नित तुझा वावर व्हावा माझ्या घरी दारी, नित तुझा वावर व्हावा माझ्या घरी दारी. जात्यातून पडा पीठ तू ग असा वसतीत, जात्यातून पडा पीठ तू ग असा वसतीत, दुरडीला बरकत असावी ग माझ्या नीत, दुरडीला बरकत असावी ग माझ्या नीत. गाई गुरान भरावा गोटा माझा बाई सारा, गाई गुरान भरावा गोटा माझा बाई सारा, गाई म्हशीच्या काढाव्या धन्या संग मी गधारा, गाई म्हशीच्या काढाव्या धन्या संग मी गधारा. कष्ट करी धणी माझा राबतो या रात रात, कष्ट करी धणी माझा राबतो या रात रात, कृपेन तुझ्या गयावी किशाला त्याच्या बरकत, कृपेन तुझ्या गयावी किशाला त्याच्या बरकत.
दे ग धन लाऊक अखंड सौभाग्य मला, दे ग धन लाऊक अखंड सौभाग्य मला, भाळी माझ्या झळकाव जन्मभर कुंकवाला, भाळी माझ्या झळकव जन्मभर कुंकवाला. राखावीस लाज आता गरिबीला कर दूर, राखावीस लाज आता गरिबीला कर दूर, माझ्यासाठी उघड यशाच तू गदार, माझ्यासाठी उघड तू यशाच ग आता दार, यशाच ग आता दार, यशाच ग आता दार, माझ्यासाठी उघड तू यशाच ग आता दार. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.